तर नमस्कार, आपण आज आलेलो आहोत शेतामध्ये आपल्या आणि आपण आता इथे जेवण बनवणार आहोत. बघूया कसं कसं होतंय ते. आता सर्वप्रथम आपण चूल बनवायला घेऊ. इथे तीन दगड मांडले. तर आपली आता ही चूल तयार झालेली आहे आणि काल आम्ही इथे शेकोटी केली होती, तिथेच आता चूल बनवली आहे.
घे इथे टाक.
असं असं असं.
नको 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 दादा.
सुरत ते हे फोडून टाकू डायरेक्ट मोठं.
आपली ही शेकोटी जी आपण रात्री पेटवली होती तिथेच चूल मांडलेली आहे आणि
अजून लाकडं पाहिजे रे वरती टाकायला.
बघूया आता कधी पेटतंय सगळे लाकडं आणि मग आपण आपले अंडी उकडवायला ठेवणार आहोत. बघूया, आग चांगल्या प्रकारे पेटलेली आहे. आता आपण करूया सुरुवात.
काढ चपात्या बाहेर परत.
आता मांडलेलं आहे आपण कढई याच्यामध्ये आपण अंडे उकडायला ठेवूया.
दादाला.
ए घ्या अंडे घ्या, चला लवकर
फोन आलाय सर, लगेच बंद केला.
घे, दोन दोन घे एक साथ.
हॅलो, अरे इकडे बाहेर आलो ना.
ह्याला कुठे
ही जी मजा आहे ती 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा मजा भेटणार नाही, अशी ही मजा आपण इथे शेतामध्ये आता बनवणार आहोत. बघूया आपण काय बनवणार आहे अंड्याचं, बघूया.
हो.
हे झालेलं आहे, आपण आता हे बाजूला काढून घेऊ. पूर्ण अंडे शिजलेले आहेत, पाणी ओतून द्या. ते अंडी सोलून घेऊया.
छक्क्या उडवतो.
अंडी सोलून घेऊया आपण आता. टोमॅटो कापलेला आहे, कांदा कापलेला आहे, पण हे थोडं तेल टाकलेलं आहे. ओके, थोडंसं तेल बस झालं. कांदा आपण परतून घेऊया. तेल तापलंय का बघू.
तुम्ही दिसत नाही पण.
तेल तापलेलं आहे.
आवाज आवाज.
क्लोज मार, क्लोज. कांदा आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया याला.
मोबाईल टाकेल त्याला.
टोमॅटो आणा, टोमॅटो बोल नका, कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे बघा.
हे टोमॅटो.
आणि पूर्ण त्याला हलवत राहा, कारण हे चुलीवरचा जाळ आहे, त्यामुळे आपल्याला कमी जास्त करता येत नाही. तर हलवत राहा म्हणजे तो व्यवस्थितरित्या परतून होईल.
चार मार, चार मार.
काळा मसाला आहे नगरचा स्पेशल, तो आपण टाकून घेऊ.
त्याच्यानंतर हा अंबारी कांदा लसूण मसाला, हा अंबारीचा कांदा लसूण मसाला.
टाक अजून टाक.
सुहाना आपण देऊ टाकून.
जरा घे पाट. अरे कोथिंबीर येतील ना.
कोथिंबीर नंतर हे सगळं मिक्स करून घेऊ. आता चांगलं परतून घेऊ मंद आचेवर.
नाही इकडं.
नाही, थांब थांब टाक.
आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकलेले आहेत, तर मिक्स करून घेऊ पूर्ण. आणि टाकूया आपण
थांब रे, थांब रे, थांब, थोडं मीठ टाकलं ना.
ए ना मा काढ ना.
रे, थांब.
ए तू मीठ टाक.
थोडीशी आपल्याला ग्रेव्ही, आधी आपण ड्राय बनवणार होतो पण आता आपण ठरवलंय ग्रेव्ही बनवायची, तर पाणी टाकूया.
मीठ लागलं तर वरतून घेऊ, खारट नको व्हायला. जास्त टाकलं मीठ.
मी हे बघ.
अशा प्रकारे आपण आता अंडी टाकणार आहोत. अंडी चे तुकडे होणार नाहीत याची आम्ही बऱ्यापैकी काळजी घेतलेली आहे, तरी पण आता जर झाले तर काहीच करू शकत नाही. अशा प्रकारे आता आपण हे प्रॉपर एकजीव करणार आहोत हे मिश्रण. बघूया आता हे नेमकी चव कशी लागणार आहे ते. मस्त तरी आलेली आहे, तर आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया. असं वरून मस्त स्प्रेड करायची आहे. काय मग 5 स्टार हॉटेलला
टाक दादा, टाक ना.
देखील तोडीस तोड असं आपण बनवलेलं आहे.
इथे त्यांना ठेव खायला.
थोडंसं फिरव आणि मग वरनं टाक.
आता बघू शकता मस्त अशी तरी आणि रेडी झालेलं आहे.
नको धरा दे.
आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण.
टाकू ना.
आणि अशा प्रकारे आता हे रेडी झालेलं आहे. आपण आता ताटं बनवूया. बस बस, खूप झालं. सगळ्यांना आता आपण वाढत आहोत, बघूया आपण कसं लागतंय. तर अशा प्रकारे आहे आपलं पूर्ण ताट रेडी झालेलं आहे.
कांदा पण टाक.
आता आपण खाऊन बघणार आहोत कसं लागतंय.
रुद्र, तो कांदा.
तर बघूया आपण कसं झालंय.
तेच चांगला जरा. तेच ना, तेच ना.
एक नंबर, खूप भारी झालेलं आहे. या तुम्ही सर्वजण जेवायला.
दादा ती.
ते चांगलीच आहे.
हे सगळे मंडळी आपली ठाणे शहर पोलीस, ठाणे शहर पोलीस.
हे आपण चांगलीच आहे. एका अंड्याची केवढीशी पण तुम्हाला द्यायची.
तर अशा प्रकारे आमचं दुपारी 2:30 वाजता जेवणाचं नियोजन हे फायनली 4:30 वाजता आम्ही संध्याकाळचं जेवलेलो आहोत आणि आता थोड्या वेळात सूर्य मावळेल. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.